आपल्याला मार्गदर्शन करेल.
संतांचे संत संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या 648व्या या जयंतीनिमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित कार्यक्रमामध्ये जे उपस्थित मान्यवर आहेत त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी सर्वप्रथम अभिनंदन करतो. ज्यांना पुरस्कार मिळणार आहे त्यांचं सुद्धा कौतुक करतो. खरं तर संत रविदास महाराजांनी मानवतावादीची शिकवण दिलेली आहे, जातीवादाची नाही. काही लोकांच्या भाषणामध्ये मी ऐकलं अनेक वेळा, जेव्हा मी सुद्धा एका राजकीय पक्षाचा प्रदेश सरचिटणीस आहे, वरिष्ठ नेता आहे, कॉर्पोरेशन आमदारकी लढवली, त्यामुळे मलाही लोकांच्या सहवासातून गेलेलो आहे. जातीच्या पलीकडे जाऊन काम करावं लागतं आम्हाला, जाती अडकावं लागत नाहीये. आणि संत रविदास महाराजांनी सुद्धा ही शिकवण दिलेली आहे मानवतावादीची. याचं कारण असं आहे की 52 देशांचे राजे त्यांचे शिष्य होते. 52 देशांचे राजे काय एका समाजाचे नसणार. जेव्हा 52 देशांचे राजे अशा संत शिरोमणी महाराजांचे शिष्य झाले आणि त्यांचा त्यांनी उपदेश घेतला आणि त्या अनुषंगाने आपलं जीवन कार्य सुरू केलं. विचार करा, आपण किती महान संतांचे पाईक आहोत आणि अशा संतांच्या जातीमध्ये आपण जन्म घेतलाय, आपल्याला तो अभिमान असलाच पाहिजे. ज्यावेळी मला इतर उच्चवर्णीय असतात माझे सहकारी किंवा मित्र किंवा नेते मंडळी विचारतात, अरे नानांनी चूक केली, तू कशाला जातीमध्ये अडकतो, जरा थोडं बाहेर काम कर. तेव्हा मी त्याला प्रामाणिकपणे सांगतो की मी जातीसाठी काय करत नाही, पण माझ्या जातीवाल्यांना जर तुम्ही काम देत असाल, नोकरी देत असाल, रोजगार देत असाल तर मी घरात शांत बसतो. पण तुम्ही लोक आमच्या जातीवाल्यांकडे ध्यान देत नसाल तर माझ्या जातीवाल्यांकडे, माझ्या समाज बांधवांकडे, माझ्या समाज भगिनीकडे मला ध्यान देणं माझं कर्तव्य समजतो आणि म्हणून मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून समाजाचं काम करतो. एक वेळ मी पक्षाची बैठक कॅन्सल करतो, समाजाची बैठक कॅन्सल करत नाही. खरं तर अनेक वेळा अनेक ठिकाणी मला बोलवलं जातं. आज बारामतीमध्ये आहे, शिरोळमध्ये आहे, शिरूरमध्ये आहे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा मला बोलवलेलं आहे. पण विषय असा आहे की ज्यावेळी मला समजलं गेलं, आमचे जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, नानांनी सांगितलं, या नानांनी, की आपण सत्कार घेतोय आणि गेल्या वेळी 9 तारखेला काहीतरी सत्कार होता, तो थोडा त्यांना म्हटलं एकत्रच घ्या, 17 वेळा सांगलेलं येणं जाणं जमणार नाही आणि तुम्ही त्या शब्दाला मान दिल्याबद्दल मी तुमचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि ज्यांचं आज या ठिकाणी सत्कार देऊन आपण सन्मान करत आहात त्यामुळे त्यांचं तर कौतुक आहे, तुमचं सुद्धा कौतुक आहे. तर तुम्हाला सुद्धा जाणीव आहे की समाजामध्ये कोण खरं काम करते. आज आपण ऐकलं त्यांनी समाजामध्ये कोरोना काळात काय काय काम केलंय. खरंच आम्हाला सुद्धा अनुभव तोच आहे, संपूर्ण देशाला नाही पूर्ण जगाला आहे की त्यावेळी दोनच दूत होते. एक म्हणजे PPE kit घातलेले डॉक्टर तुम्ही लोक आणि दुसरे म्हणजे आमचे पोलीस बांधव, त्यांनी सुद्धा खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. एका दोन पोलीस बांधवांचा पण सत्कार तुम्ही करायला हरकत नव्हता.
हा, तर तो मी सेपरेट घेतला तरी चालेल, पण त्यांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. आता संघटना मला वाटतं आपणच म्हणाला डॉक्टर साहेब, त्याच्या थोडं बोलतो, तुमच्या याला मी सहमत आहे. परंतु काय होतं, जेव्हा समाजात संघटनेमध्ये आम्ही काम करतो आणि संघटनेमध्ये काम करत असताना फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर जे असतात ना, तेच म्हणतात समाज एकत्र आलेला नाही, समाज झालेला आहे, समाज एकत्र आलेला आहे, समाज संघटित झालेला आहे. सन्माननीय क्रांतिकारी नेते माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप म्हणजे आमचे लाडके नानासाहेब ज्यावेळी मंत्री झाले, तुम्ही विचार करा, एखादा व्यक्ती आज आम्ही कोण नाही सर, 85,000 मत घेऊन पण आज आमदार झाले तर तुम्हाला वाटतं सर सहजासहजी भेटले असते, नाही वेळ भेटत. तर समाज कल्याण मंत्री राहिलेला माणूस जेव्हा समाजासाठी वेळ काढतो त्यावेळी त्या माणसाला सॅल्यूट ठोकलाच पाहिजे. असे आमचे नेते बबनरावजी घोलप पूर्ण देशामध्ये फिरतात. मी देशात बोलतोय, राज्यात तर फिरतातच, देशात फिरतात, संपूर्ण पंजाब असो, हरियाणा असो, दिल्ली असो, गुजरात असो, त्यांना बोलवलं जातं, त्या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम होतात आणि ते समाज संघटनेचं काम करतात. ते बघूनच आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चाललेलो आहोत. 32 वर्षापूर्वी जेव्हा त्यांना वाटलं, 30-32 वर्ष झाले असतील अंदाजे, त्यावेळी ते समाज कल्याण मंत्री असताना आनंद उपभोगण्यापेक्षा त्यांनी समाजात जायचं धारिष्ट केलं आणि समाज एकत्र केला. 200-500 काय संघटना छोट्या मोठ्या होत्या अशाच जिल्ह्यामध्ये, गावामध्ये, आज त्यांनी सगळ्यांना विसर्जित करून एकच संघटना असावी आणि त्याचं नेतृत्व बलाढ्य असावं. सरांनी आता भाषणामध्ये बोलताना तानाजी सातपुते सांगितलं, जेव्हा एक विषय घेतला आणि आम्ही आंदोलन काढलं तर त्या ठिकाणी 10,000चा मॉब जमा होतो. त्याचं द्योतक तेच आहे, समाज संघटित झालेला आहे. फक्त होतं असं की मी जात नाही समाजामध्ये, मी असतो व्हॉट्सअपवर आणि मग मी काय म्हणतो, समाज एकत्र येत नाही. अरे तू घरातनं बाहेर निघ पहिल्यांदा, तू घरातनं बाहेर निघत नाही, तुला समाज एकत्र झाला दिसणार कसा? तर नानांच्या माध्यमातून आपण समाज संघटित केलेला आहे. देशात, राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, गाव पातळीवर आपल्या संघटना कार्यरत आहेत. तालुका अध्यक्ष सगळ्यात जास्त आपल्या समाजाचे, आपण आपल्या संघटनेचे आहेत. मी स्वतः गावागावामध्ये जातो, गावागावामध्ये शाखा आहे. ज्या शाखेला पैसे नसतील भाडे निघायला, ते एखाद्याच्या घरात झेंडा लावून त्यांनी तिथं शाखा खोललेली, पण शाखा आहे, समाजाचं नेतृत्व करणारं कोणतरी आहे. आणि मग त्या माध्यमातून ते गावामधून ते एखादी समस्या तालुक्यापर्यंत येते. तालुक्यात जर त्याला नाही शक्य झालं तर ते जिल्हाध्यक्षाला सांगतं, जिल्हाध्यक्षाच्या मार्फत आमच्यापर्यंत येतं आणि मग त्याचा विस्फोट करायचा, आंदोलन करायचं, मोर्चा करायचा किंवा एखादा विषय मोठा मंत्रालयापर्यंत घेऊन जायचं काम आमच्या माध्यमातून आम्ही करतो आणि आपली संघटना हेच काम करते, पूर्ववत चालू आहे. आम्हाला या ठिकाणी तुमच्या सांगली जिल्ह्याचं विशेष कौतुक वाटतं. मी तुमच्या सांगली जिल्ह्याला कौतुक का बोलतो, कारण तुम्ही सतत कार्यक्रम घेत असता. 2-3 महिन्यापूर्वी मी आलो होतो, माझ्या दौऱ्यावर होतो, तेव्हा सुद्धा सातपुते साहेबांकडे बसलो. दर महिन्याला बैठक होते. जर दर महिन्याला समाज बांधव तुमच्या जवळ येतो, एकत्र होतो, म्हणजे समाज संघटित आहे.
आता मी सांगेल तुम्हाला की 100रातले 100 लोक येतील असं नसतं, कारण प्रकृती आहे, स्वभाव आहे. माझा जो स्वभाव तो यांचा असेल, यांचा असेल तो त्यांचा असेल, शक्य नाही. प्रत्येकाचा वेगवेगळा स्वभाव असू शकतो. त्यामुळे समाजातले 100 लोक असतील आणि त्यातले 70 जरी लोक एकत्र आले तर मी म्हणेल समाज एकवटला आहे. आता उरलेल्या 30 लोकांचं काय करायचं हा तो पुढचा प्रश्न आहे, कारण ते 30 लोक कधी तुमच्या बरोबर येणार नाही, कारण त्यांना सुद्धा काहीतरी प्रमुख नेतृत्व व्हायचं असतं. हे समाजाचं आपल्याच नव्हे, मी इतर समाजाचं पण सांगतो, इतर समाजामध्ये पण असंच चालू आहे. परंतु चांगला आहे, आनंदाची बाब आहे की आपला समाज आता एकवटलाय. आपल्या समाजाकडं त्या मान्यवरांनी सांगितलं की आपल्याकडे पैसा नसतो, असेल ती गोष्ट खरी, पण तुम्हाला सांगतो इथं दलितमध्ये, मागासवर्गीयांमध्ये सगळ्यात जास्त पैसा चर्मकार समाजाकडे आहे. मागासवर्गीयांमध्ये जेव्हा मंत्रालयामध्ये आम्ही बसतो, चर्चा करत असतो, सचिव मित्र आहेत, आता तर आपले ते कांबळे साहेब आलेले आहेत, समाज कल्याण विभाग सचिव, त्यांच्याकडे आकडेवारी असते. सर म्हणाले की दलितांमध्ये सगळ्यात जास्त उपभोग चांभार समाज घेतो, कारण तो शिकलेला आहे, तो हुशार आहे, तो समंजस आहे, तो भांडकुदळ नाही. मला सांगा कुठल्या चांभाराने कुणाचा मर्डर केला दाखवा मला, कुठल्या चांभाराने कुणावर अत्याचार केलाय. शक्यतो तुम्हाला भेटणार नाही, 100रातला हजारातला एखादं उदाहरण चुकून असू शकतं, परंतु शक्य असं आहे की आपला समाज बांधव हा चोऱ्या माऱ्या करत नाहीये, हा गटही करतो, हा उन्हामध्ये बसतो, टाकाटिपा करतो, 200 रुपये कमवतो, भले ते 200 रुपये दारू घालवतो, पण तो कुणावर अत्याचार करत नाही. हा माझा अनुभव आहे आणि मी सकारात्मक माणूस आहे. मी 100रातलं जर 80% किंवा 90% चांगली लोक असतील तर मी बोलतो 100% चांगली लोक आहेत, कारण मी त्याचे बघून पुढे जाणारा व्यक्ती आहे. तसंच या ठिकाणी तुम्ही जे काम करता मला तुमचं कौतुक वाटतं. जिल्हाध्यक्ष साहेब, तुम्हाला मी तुम्हाला म्हणून नाही, पूर्ण महाराष्ट्रातील व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाईल, महाराष्ट्र ऐकेल की प्रत्येक जिल्हाध्यक्षाने काम करताना आपल्या वरिष्ठांचा सन्मान केला पाहिजे, आदर बाळगला पाहिजे. पण तुम्हाला मी स्वतंत्र मुक्तता दिलेली आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची बांधणी करा, तुमच्या पद्धतीने तुम्ही मोकळी सोडा, तुम्ही तालुकाध्यक्षाला सुद्धा मोकळी द्या, गाव लेवलला जो असेल मुखिया कोण त्याला सुद्धा मोकळी द्या, बाबा तू तुझी समाजाची बांधणी चांगली कर. जर तुम्हाला आमच्या लोकांनी आम्ही म्हटलं नाही मला विचारल्याशिवाय हे करायचं नाही ते करायचं नाही, तर तुम्हाला खीळ बसणार. कारण गाडीमध्ये जेव्हा मी गाडी फास्ट पळवतो, पण कशाच्या जीवा माहिती तुम्हाला, फक्त माझ्या गाडीमध्ये ब्रेक आहे म्हणून मी गाडी स्पीडली पळवतो, पण जर मी सारखा ब्रेक मारत बसलो तर गाडी पळणार नाही. त्यामुळं वरिष्ठांनी सुद्धा असा विचार केला पाहिजे की बाबा हे लोक काम करतात तर ह्या लोकांना सपोर्ट केला पाहिजे. माझा फोटो मोठा कर, माझा फोटो छोटा कर, ह्याचा घाल त्याचा घाल, हे गोष्ट आता संपून टाकली पाहिजे. जिल्हाध्यक्षांनी आपल्या परीने कमिटी बनवा. तुम्हाला मी एका शब्दाने विचारणार नाही कोणाला नियुक्ती केली कोणाला नाही, तुम्ही करा बिनधास्त, माझ्यापर्यंत येऊ द्या. तुम्हाला आडकाठी कोणी घातली तरी तुम्ही माझ्याकडे डायरेक्ट तक्रार करू शकता. तालुकाध्यक्षांना सुद्धा मी ते सांगेल, जिल्हाध्यक्ष तुमच्या तालुक्यामध्ये लुडबुड करत असेल तक्रार माझ्याकडे द्या, किंवा आमचे खैरे साहेब आहेत, तुम्ही युवकांचं आपण संघटन करतोय. खरं तर युवकांचं संघटन का महत्वाचं आहे समाजामध्ये? कारण आम्ही आता मी पण स्वतः अजून 10 वर्षांनी म्हातारा होणार, मग तरुण पिढी पुढे आली पाहिजे की नाही? कारण मी आज महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, 20 वर्ष मीच महाराष्ट्राचा अध्यक्ष आणि दुसरा कोणी आलेला मला खपणार नाही, असं होणार नाही. अरे बदल झाला पाहिजे. मी 5 वर्ष काम केलं तर मी गपचूप घरी बसलो पाहिजे आणि मी तुम्हाला आशीर्वाद दिला पाहिजे. मी समोर जो गेल त्याला सांगितलं नाही पाहिजे आणि तू काय करतो, मी 50 वर्ष एकत्र, मी 30 वर्ष केलं असेल, परंतु जो आता पदावर आहे त्या व्यक्तीने, त्या पदाधिकाऱ्यांनी आपापले.